एल्गार मोर्चा एक गोर सव्वा लाखेर जोरचा नारा बुलढाण्यात गुंजला. बुलढाणा राज्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट व सी पी अँड बेरार प्रोव्हिन्सनुसार अनुसूचित जमाती सेंटचे आरक्षण मिळावे या मागणीसाठी गुरुवारी सकल बंजारा समाजाने बुलढाण्यात भव्य मोर्चा काढला. जिजामाता प्रेक्षागृहातून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. एक गोर सव्वा लाखेर जोरच्या घोषणा देत समाज बांधवांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. निवेदनात केलेल्या मागण्या: आंध्र प्रदेश, तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्रातही बंजारा समाजाला एसटी आरक्षण द्यावे. भाषावार प्रांतरचनेपूर्वी या जिल्ह्यांना आरक्षण लाभत होते. विविध आयोगांनीही समाज आरक्षणास पात्र असल्याचे नमूद केले आहे. आरक्षण न मिळाल्याने मोठा अन्याय होत असून शासनाने त्वरित शिफारस करून आरक्षण लागू करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. मोर्चात हजारो बांधव भगिनींचा सहभाग होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आमचा बंजारा समाज हा पूर्ण ताकदीनिशी आज रस्त्यावर उतरला. आमची प्रमुख मागणी ही आहे की आम्हाला आदिवासी समाजाचं आरक्षण मिळावं म्हणून पंच्याहत्तर वर्षापासूनची ही मागणी आहे, परंतु आमची मागणी अद्यापर्यंत शासनानं काही पूर्ण केली नाही. आम्ही कुठे एस टीमध्ये येतो, कुठे एस सीमध्ये येतो, महाराष्ट्रामध्ये व्ही जे एन टीमध्ये येतो, कुठे उत्तर प्रदेशामध्ये ओ बी सीमध्ये येतो. आम्हाला त्या ठिकाणी पूर्ण जागी एका जागी आणून आम्हाला एस टीचं आरक्षण द्यावं अशी आमची मागणी होती. पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेस आम्हाला त्यांनी तिथे डी नोटिफाय म्हणून जाहीर केलं होतं आणि हा तर शासनाचा पुरावाच आहे. डी नोटिफाईड म्हणजे आम्ही आदिवासी आहोत हे केंद्र शासनाने त्या ठिकाणी मान्य केलं आहे, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापर्यंत झाली नाही. आता मागच्या काळात जो बंजारा मराठा समाजाचा मोर्चा निघाला, त्या मराठा समाजाच्या मोर्चाला ओबीसी आरक्षण त्यांनी दिलं आणि ते दिलं हैदराबाद गॅजेटच्या आधारे. त्या त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आमच्या बंजारा समाजाचा उल्लेख म्हणजे सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, जालना, औरंगाबाद, विदर्भाचे सगळे विदर्भाचे बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, नागपूर, अमरावती, यवतमाळ हे सगळे जिल्हे, त्यानंतरचे नाशिक, जळगाव, जितकी ज्या ज्या ठिकाणी बंजारा लागते सगळ्या बंजारा लोकांचा उल्लेख त्या हैदराबाद गॅजेटमध्ये हा आदिवासी म्हणून आहे. तर आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की जसं आरक्षण तुम्ही मराठा समाजाला दिलं त्याच धर्तीवर त्याच गॅजेटचा आधार घेऊन आदिवासी समाजाचा आज बुलढाणामध्ये मोर्चा झाला, पुढच्या दिवसात मुंबईला मोर्चा होईल, त्यानंतर दिल्लीला मोर्चा होईल आणि ठिकठिकाणी मोर्चे काढून आमची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन करण्याचं, शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचं आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे.